नमस्कार मंडळी, ते स्वागत आहे तुमचं नमिताज लाईफस्टाईलमध्ये. तर आजची सकाळची माझी सगळी कामे झालेली आहे आणि आजच्या दुपारच्या जेवणात मी बनवणार आहे मस्त असे फ्लावर बटाटा शिमला मिरचीची मिक्स भाजी. बऱ्याच बऱ्याच घरामध्ये फ्लावर हा मुलांना आवडत नाही आणि एकदम सोपी रेसिपी आहे. सकाळची सुद्धा महिलांना खूप घाई असते, तर तुम्ही ही पटकन अशी रेसिपी बनवून मुलांच्या डब्याला देऊ शकता. तर चला न वेळ घालवता आपण लगेच किचनमध्ये जाऊया आणि रेसिपीला सुरुवात करूया. चला तर जाऊ आपण आता किचनमध्ये. हे बघा, मी आधीच असं सगळं कटिंग करून घेतलेले आहे. इथे फ्लावरसुद्धा मी छान कट करून धुवून घेतलेला आहे. एकदम फ्रेश फ्लावर आहे. मी असे याचे तुकडे करून घेतलेले आहेत, कटिंगसुद्धा करून घेतलेले आहे. तर चला आता मी फोडणी देते भाजीला. सर्वात आधी आपण लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची छान खलबत्त्यात कुटून घ्यायचं आहे आणि हे पटकन कुटल्या जावं म्हणून थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि याला छान असं कुटून घ्यायचं. हे बघा, छान असं हे कुटून झालेलं आहे. आता याला मी काढून घेते. कढई छान गरम झालेली आहे. आता आपण टाकू याच्यात तेल. 2 मोठे चमचे तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झालंय. आता त्याच्यात टाकूया जिरं. जिरं तडतडलं की त्याच्यात टाकूया बारीक चिरलेला कांदा. कांदा छान आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा छान आपला परतून झालेला आहे. आता ह्याच्यात टाकूया आपण अद्रक लसूण. परत छान असं आपण याला फ्राय करून घेऊ. अद्रक लसूण सुद्धा आपलं छान फ्राय झाले. आता टाकूया आपण बारीक चिरलेला टमाटर. हा एक मोठा टमाटर होता तर मी अर्धाच घेतलेला आहे. टमाटर सुद्धा आपल्याला चांगलं सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. सगळं छान व्यवस्थित फ्राय करून झालेलं आहे. आता ह्याच्यात टाकूया आपण मसाले. घरगुती मसाला 1.5 चमचा, जिरा पावडर. जिरा पावडर आवर्जून टाका, जिरा पावडरने छान चव येते. आणि धना पावडर आणि हळद करूया छान असं मिक्स. गॅस थोडासा बारीकच ठेवायचा आहे, नाहीतर आपले मसाले जे आहेत ते करपून जातील. आता थोडंसं याच्यात आपण पाणी टाकूया आणि परत ह्याला छान असं शिजून देऊ. म्हणजे काय होईल, आपलं टमाटर छान गाळ होईल.
हे बघा, छान असा आपला मसाला रेडी झालेला आहे. तेलसुद्धा छान सुटलं आहे आणि मसालासुद्धा छान आपला परतून रेडी आहे. तर आता ह्याच्यात टाकूया आपण मॅगी मसाला. थोडासा टाकायचा मॅगी मसाला. मॅगी मसाल्याने सुद्धा छान टेस्ट येते, तर आवर्जून तुम्ही सुद्धा मॅगी मसाला टाका. परत एकदा छान मिक्स करूया आपण याला. मसाला आपला छान परतून तयार आहे. आता आपण याच्यात टाकूया भाज्या. फ्लावर, बटाटा, वाटाणा आणि शिमला मिरची करूया छान मिक्स. बघा, सगळीकडून असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता टाकूया थोडंसं मीठ, कारण आपण मगाशी अद्रक लसूण कुटून घेतले तेव्हा पण आपण मीठ टाकलेलं आहे. थोडंसं पाणी टाकणार आहे, अगदी थोडं पाणी टाकायचं आहे. करायचं आहे परत एकदा छान मिक्स. आता आपण याला 10 मिनिटं बारीक गॅसवरती वाफेवर शिजून घेऊ. चला, 10 मिनिटं झालेले आहेत. आपण आता चेक करूया, बघूया आपण फ्लावर शिजलेला आहे की नाही. थोडासा फ्लावर अजून कच्चा आहे. फ्लावर थोडासा कच्चा आहे, त्याच्यामुळे आपण आता परत 5 मिनिटं त्याला झाकून ठेवूया. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण बघूया शिजली का भाजी. बघा, फ्लावर हा इझी तुटतोय, त्याच्यामुळे आता भाजी शिजलेली आहे आपली. भाजीला रंग सुद्धा किती छान आलेला आहे. छान अशी भाजी रेडी आहे. इथं केलेले आहे मी वरण भात आणि चपाती. चला तर आता जेवणाचा टाइम झालेला आहे, मी करून घेते आता जेवण. आत्ताच माझं जेवण झालं. भाजी खूप छान झाली होती. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमच्या काही टिप्स असतील तर त्या पण माझ्याबरोबर शेअर करा. आणि तुम्हाला कोणती एखादी माझी रेसिपी बघायची असेल तर ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. नेक्स्ट रेसिपी नक्की तुमच्यासाठी असेल. धन्यवाद.